शिरपूर शहरातील पळासनेर जंगलात पैशांचा पाऊस पडण्याच्या खोट्या आश्वासनावरून वाद चिघळला आणि गोळीबार झाला. या गोळीबारात दोन जण गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत मध्य प्रदेशातून चार आरोपींना अटक केली आहे. गुलजार सिंग पावरा यांनी गणेश याला पैशाचा पाऊस पडल्याचे आमिष दाखवत 1,50,000 रुपये घेतले होते. मात्र पैशांचा पाऊस न पडल्याने त्यांचा वाद सुरू झाला. वादाच्या वेळी गणेश याच्यासोबत असलेल्या व्यक्तीने गुलजार सिंग आणि त्याचा साथीदार शिवा यांच्यावर गोळीबार केला आणि तेथून पळून गेले. जखमींवर धुळे शहरात उपचार सुरू आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले असून धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं पोलिसांनी मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर आणि खंडवा येथे छापे टाकत गणेश, रतिलाल, अंकित आणि विशाल कश्यप या चौघांना अटक केली. घटनास्थळावरून वापरण्यात आलेले शस्त्रही जप्त करण्यात आले. या प्रकरणी एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. गुलजार सिंग पावरा आणि त्याच्या साथीदारांवर देखील अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेरच्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी 1.5 लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे 1.5 लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय 50 बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधून अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केलेले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत, गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.